शिक्षकाचा गौरव करणे ही समाजाची जबाबदारी: आमदार सुधाकर अडबाले. शिक्षक हा समाज घडवणारा शिल्पकार आहे. शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील त्यांचे कार्य लक्षवेधी आहे. नव्या पिढीला दिशा देण्यासाठी सातत्याने शिक्षक झटत असतो. त्यामुळे शिक्षक सेवानिवृत्त झाला तरीही कधीही माजी होत नाही. तो आजीवनच शिक्षकच असतो. त्यामुळे समाज घडवणाऱ्या शिक्षकांचा गौरव करणे ही समाजाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन आमदार सुधाकर अडबाले यांनी केले. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ चंद्रपूरच्या वतीने व गोविंद मैना फाउंडेशन चंद्रपूरच्या सौजन्याने शिक्षक दिनानिमित्त जिल्हा आदर्श शिक्षक सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस धनोजी कुणबी सभागृह चंद्रपूर येथे रविवारी पार पडला. या कार्यक्रमात आमदार सुधाकर अडबाले बोलत होते. यावेळी माजी आमदार व्ही यू डायगवणे, प्राध्यापक डॉक्टर दिलीप चौधरी, शिक्षणाधिकारी माध्यमिक राजेश पातळे, गोविंद मैना फाउंडेशनचे अध्यक्ष सीमा अडबाले, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक महामंडळाचे सदस्य लक्ष्मणराव धोबे आदींची उपस्थिती होती.